सर्वोत्तम काळजीचा लाभ घेण्यासाठी आमच्या नवजीवन चिल्ड्रन हॉस्पिटलला भेट द्या. डॉक्टर शीतल शहा यांचे Navjeevan children and multi speciality hospital, Sargam Chowk, Pandharpur.
या ठिकाणी जे उपोषण करणारे लोक आहेत त्यांच्याशी आम्ही या विषयावरती चर्चा केलेली आहे. त्यांची जी मागणी आहे की नौकाविहार करण्यासाठी जी परमिशन द्यायची पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना प्राधान्य द्यायला पाहिजे. तर याबाबत प्रस्ताव तयार करून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सी ई यांच्यामार्फत तो शासनास सादर केला जाईल आणि शासन स्तरावरती याबाबत निर्णय घेतला जाईल. तर आम्ही प्रशासन आणि नागरिक प्रकल्पग्रस्त सर्व मिळून यामध्ये पाठपुरावा करू आणि या ठिकाणी आम्हाला यश येईल याची आम्हाला खात्री आहे. आज या ठिकाणी त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे.
इकडे बघा, वाचा पहिलं पत्र स्वीकारताना.
बोलण्यावर तुमचा विश्वास आहे?
Boom boom boom.
बोलणार आहे का नाही?